मी प्रेरणा बोरगे, आवाज महाराष्ट्रामध्ये आपले हार्दिक स्वागत. पाहुयात आजच्या ठळक बातम्या. पोलिसांच्या योग्य नियोजनामुळे यंदाच्या म्हसा यात्रेत कोणताही अनुसूचित प्रकार न घडता अवैध धंद्यांना चाप बसवल्याने ही यात्रा शांततेत पार पडत असून पोलिसांची कर्तव्यदक्ष भूमिका या यात्रेत महत्त्वाची ठरल्याचे मुरबाड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांनी सांगितले. तर महिला सुरक्षेसह दामिनी पथकाने योग्य कामगिरी केली असून सात महिलांना पैशांची पर्स व सहा मोबाईल परत केले असून सात चुकलेल्या मुलांना पालकांकडे परत केले. दामिनी पथक दक्ष असल्याचे पोलीस उपनिरीक्षक सुवर्णा आदक यांनी सांगितले.
म्हसा यात्रेच्या दृष्टीने आपल्या मुरबाड पोलीस स्टेशनच्या वतीने आम्हाला दामिनी पथकाची नियुक्ती केलेली आहे. दामिनी पथकामध्ये एक टोटल आठ महिला दिलेल्या आहेत. डे नाईट डेला चार महिला आहेत आणि नाईटला चार महिला आहेत. आणि पायी पेट्रोलिंग, जिथे गर्दी आहे, जिथे महिला आणि बालके असतात अशा ठिकाणी पायी पेट्रोलिंग करायची आहे. त्यानंतरनं आपल्याकडे टोटल अडीचशे बंदोबस्तापैकी जवळजवळ ऐंशी टक ऐंशी महिला या बंदोबस्तासाठी दिलेल्या आहेत, ज्या डे आणि नाईट याच्यामध्ये विभागलेल्या आहेत. मंदिर परिसरामध्ये लाईन लावणे वगैरे किंवा मार्क गर्दीमध्ये फिरताना जे स्टॉल लागलेले आहेत बाजारामध्ये, तिथे महिलांना किंवा बालकांना काही त्रास दिला जाऊ नये किंवा त्यांची सुरक्षा असावी या दृष्टीने महिला महिला नेमण्यात आलेल्या आहेत. आणि
सर्वप्रथम मी म्हसा यात्रेकरता मुरबाड तालुक्यातील या प्रसिद्ध म्हसा यात्रेकरता आलेल्या सर्व भाविकांचे स्वागत करतो. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात लाखोची जी गर्दी आहे त्याकरिता आम्ही पोलीस प्रशासनातर्फे दोनशे पंचवीस पोलीस अंमलदार आणि शंभर होमगार्ड, शंभर स्वयंसेवक आणि तसेच ऐंशी आमचे ग्राम सुरक्षा रक्षक दल एवढ्या प्रमाणात आम्ही फौजफाटा तैनात केलेला आहे. त्यामध्ये आम्ही बावन्न ठिकाणी फिक्स पॉईंट लावलेत आणि जे गर्दीचे ठिकाणे आहेत त्या ठिकठिकाणी आम्ही पायी गस्त लावलेली आहे. आणि आमचे दोन दामिनी पथक आहे जे महिला सुरक्षा व बालकांच्या सुरक्षेकरिता दिवसरात्र गस्त घालतात. त्यामध्ये आतील परिसरात पायी गस्त असते आणि बाह्य परिसरामध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलरद्वारे गस्त असते. त्या त्यामुळे आम्ही सर्व सर्वात जास्त महिला सुरक्षेला आम्ही प्राधान्य दिलं. दुसरं म्हणजे जी गर्दी होते त्या गर्दीमध्ये जी पिक पॉकेटिंग, छोट्या मोठ्या चोऱ्या होतात त्याकरिता आम्ही ठिकठिकाणी साध्या वेशामध्ये आणि गणवेशामधील अंमलदार यांना लावलेला आहे आणि ती जी गर्दीची आणि नेहमी सालाबादप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी चोऱ्या होत होते ते ठिकाणी आम्ही त्यामध्ये फिक्स पॉईंट लावून कव्हर केलेले आहे आणि उर उर्वरित आम्ही गस्त लावलेली आहे आणि पाच ठिकाणी आम्ही टॉवर लावलेले आहेत. गर्दीच्या वेळेस आमचे टॉवरवरून निरीक्षण होते आणि संध्याकाळच्या वेळेस ड्रोनद्वारे पण सगळ्यांवर आमची करडी नजर असते, जेणेकरून कुठेही अनुचित प्रकार घडू नये याची आम्ही काळजी घेतो. दुसरं म्हणजे ट्रॅफिकचं नियोजन म्हणजे विकेंड्स वगळता ट्रॅफिकची कधी समस्या होत नाही, त्याकरता आम्ही मुरबाड शहरातून आणि तसेच म्हसा गावाच्या परिसरातून बायपास तयार केलेले आहेत, जेणेकरून वाहतूक कोंडी होणार नाही. अद्यापपर्यंत एक रविवारचा दिवस वगळता वाहतूक कोंडी चा प्र प्रकार समोर आलेला नाही आहे आणि रविवारी पण आम्ही अर्ध्या तासात जी वाहतूक स्लो झाली होती ती आम्ही सुरळीत केली आणि त्याकरता आमच्या ट्रॅफिकचे जे ड्युटीवर होते त्यांनी खूप अहोरात्र परिश्रम घेतलेले आहेत, नियोजन केलेले आहे आणि अशा प्रकारे आम्ही म्हसा यात्रेचे सु नियोजन केलेले आहे आणि यात्रा सुरळीत प्रकारे सुरू आहे.
साहेब, या यावेळी अ, अवैध धंदे कुठल्या प्रमाणात दिसले नाहीत, अ, काय सांगाल याबद्दल?
या म नेहमीप्रमाणेच म मला सुरुवातीलाच खूप तक्रारी आल्या होत्या. खूप समाजसेवी किंवा पत्रकार बंधू आणि स्थानिक लोकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जुगार चालतो, पाकोडी नावाचा जुगार हा चालतो, त्यामध्ये खूप जे आहे तरुण मुलांचं नुकसान होतं आणि खूप साऱ्या भानगडी, भांडणं असे प्रकार म्हसा यात्रेत होतात. तर त्यामुळे आम्ही सुरुवातीलाच या प्रकाराला बंदी घालण्याकरता सुरू सगळ्यांना ब बंद सगळा बंदोबस्ताला स्ट्रिक्टली आम्ही तसे निर्देश दिले. साध्या वेशातील आमच्या महिला आणि पुरुष अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार यांना सुरुवातीलाच वॉर्निंग देऊन कोणत्याही प्रकारे असा व्यवसाय कुठेही चालणार नाही, लागणार नाही याकरिता सगळ्यांना त्यावर करडी नजर ठेवायला सांगितले आणि त्यांना वॉर्निंग दिलेली असल्यामुळे अशा प्रकारे कुठलाही प्रकार आम्हाला अद्यापपर्यंत आढळून आलेला नाही आहे आणि यापुढे पण तसा प्रकार यात्रेमध्ये होणार नाही याकरता आम्ही चोख बंदोबस्त लावलेला आहे आणि संपूर्ण काळजी घेतो आहे आणि यात्रा संपेपर्यंत कुठलाही अवैध व्यवसाय किंवा अवैध जुगार, मटका किंवा पाकोडी असा प्रकार आम्ही यात्रेत चालू देणार नाही याची खात्री केलेली आहे.